डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास कामशेत पोलीस स्टेशन हद्दीत नायगाव येथे गणेश दत्तात्रय चोपडे वय वर्ष 38 व अर्चना गणेश चोपडे वय वर्ष 34, राहणार नायगाव, तालुका मावळ या दाम्पत्याचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाला होता. दोघेही सांप्रदायिक परिवारातील होते. रात्री भजनावरून परत येत असताना अज्ञात थार कारने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की या दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला. रात्रीच्या वेळी घडलेल्या या अपघाताचे गूढ उकलण्याचे मोठे आव्हान कामशेत पोलिसांपुढे होते. कामशेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अब्दुल खालिद शेख व त्यांच्या पथकाने परिसरातील CCTV footage व गुप्त बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे आरोपी राहुल श्रीशैल्य बिराजदार वयवर्ष 27, राहणार जिजामाता चौक, तळेगाव दाभाडे यास ताब्यात घेतले आहे. अपघातावेळी तो थार गाडीत एकटा असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्याची वैद्यकीय चाचणी करण्यात आली असून कामशेत पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 281, 125 अ ब, 106(1)(2), 324(4)(5), मोटार व्हेकल ॲक्ट 184 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अब्दुल खालिद शेख हे करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.